समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
महिलांच्या गळ्यातील दागिन्यांची जबरी चोरी व चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरराज्यीय रेकॉर्डवरील आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने जेरबंद करून त्याच्याकडून तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र, चेन, माळ व घंटन तसेच पासष्ट हजार रुपये किमतीची एक होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण चार लाख सहा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मेहंदी हसन अक्रम अली सय्यद असे अटक केलेला संशयित आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे, अनिल कोळेकर व पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की मेहंदी हसन अक्रम अली सय्यद हा मोटरसायकलीवरून चोरी केलेले दागिने विक्रीकरता सांगली सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरामध्ये येणार आहे. नमूद पथक हे मिळाले बातमीप्रमाणे सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरात जाऊन सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडचे कडेला एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय वर्ष अडतीस, राहणार चिद्री रोड, हुसेनी कॉलनी, चदरी, बिदर राज्य कर्नाटक असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टचे खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून व ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली आहे. सदरबाबत विश्रामबाग व मिरज शहर पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरील बातमीप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Nagesh Kharat, Daryappa Bandgar, Satish Mane, Machhindra Barde, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, police शिपाई विक्रम खोत व सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर यापूर्वी मुंबई व कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग व मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.